नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. मी तिला भेटलोय हे सगळं मी जाणतो, मला मान्य आहे, पण मी कसं मान्य करू म्हणजे? पराशरांनी त्यांच्या प्रश्नावर गोंधळून विचारलं. क्षमा करा ऋषीवर, पण तुम्ही साधू संन्यासी, ऋषीमुनी, कंदमुळं फळं खाऊन जगता, संसार नको असतो तुम्हाला. दोन वस्त्र असली की झालं. आम्ही सामान्य माणसं. माझ्या कन्येला ज्या सुखाची इच्छा असेल ती सुख कशी देणार आहात तुम्ही? विवाह झाला की कुटी आली, वस्त्राभूषण आली, पाकसिद्धीची व्यवस्था आली, कन्यापुत्र आले, त्यांचं संगोपन कुणी आणि कसं करायचं? तुमच्या उपजीविकेचं काय कराल? दाशराजाच्या कथनावर पराशर विचारात पडले. जीवनाचा हा व्यवहार्य पैलू त्यांच्या समक्ष आलाच नव्हता. ते केवळ पुत्रकामनेचा विचार करत होते, तेही परेच्छा प्रारब्धानुसार मनात उद्भवली म्हणून. त्यांच्याकडे या समस्यांचं समाधान नव्हतं. काही वेळ त्यांनी विचार केला आणि म्हणाले, दाशराजा, तुझी समस्या रास्त आहे आणि तुझ्या कन्येची कामना देखील. आज मी जे तुझ्या कन्येला जाणतोय त्यावरून मी निश्चितपणे कथन करू शकतो की ही तुझी कन्या अत्यंत भाग्यवती आहे. तिच्या पोटी महान पुरुषांचा जन्म होणार आहे. तिचं आयुष्य तुझ्या अथवा माझ्या कुटीत नव्हे तर एखाद्या सम्राटाच्या प्रासादात, सम्राज्ञीच्या ऐश्वर्यात व्यतीत होणार आहे. पाराशरांचं कथनाचं दाशराजच नव्हे तर सत्यवती आणि तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांनाच नवल वाटलं. दाशराजानं म्हटलं, हे कसं संभव आहे? आपण तिच्याशी विवाह करू इच्छिता, मग ती सम्राज्ञी कशी होईल? आपण सम्राट आहात की छद्मवेशाने आलेले आहात? यापुढे आपणाला सम्राटपद प्राप्त होणार आहे. तसं काहीही घडणार नाही, मी संन्यस्तच असणार आहे. परंतु परंतु काय? काही नाही. जे काय मी जाणतो ते एवढंच. पण माझ्या शास्त्राला काही मर्यादा आहेत आणि बंधनं देखील. काय आणि कसं घडेल हे मी कथन करू शकत नाही, पण घडेल हे निश्चित. नियतीचे संकेत जाणून घ्यावे लागतात, त्यांची चिकित्सा करता येत नाही. तूर्तास मी म्हणतो ते घडणार आहे, हे त्रिवार सत्य आहे. तरीही तुझ्या इच्छा नसेल तर तू या संबंधाला नकार देऊ इच्छितो आणि शकतोस देखील. मी निघतो. सत्यवती, मला द्वीपावर नेऊन सोड. पराशर आसनावरून उठण्यास सिद्ध झाले. थांबावं मुनिवर, आपण काय कथन केलं ते मला उमजलं नाही. सम्राज्ञी होणं वगैरेशी माझा काही संबंध नाही, मला त्याची वांछाही नाही. दाशराजाकडे वळून ती म्हणाली, माझ्या संसाराची आणि अन्नवस्त्राची चिंता तू करू नकोस. मी उपजीविका चालवणं जाणते. मी या ऋषीशी विवाह करायचा ठरवलाय. तू करून दिला नाहीस तरी. तुझ्याशी विवाह करून हे ऋषी जन्मभर तुझ्याजवळ राहतील हे निश्चित नाही. केव्हाही उठून तपश्चर्येला हिमालयात निघून जातील याची शाश्वती नाही. मग तू काय करशील? दाशराजानं तिला समजवण्याचा प्रयास केला. ते म्हणतील तसं करीन. काहीही झालं तरी मला यांच्याशी विवाह करायचा आहे, सत्यवती दृढपणे म्हणाली. दाशराज परोपरीनं समजूत घालत होता, पण निश्चय सोडायला तयार नव्हती. अखेर दाशराजानं नमतं घेतलं. विवाह करून देण्याचा निर्णय घेतला.
एकाच आशेवर की पराशर म्हणतायत की आपली कन्या राणी होईल. ऋषी कधी असत्य भाषण करीत नसतात. दोनच दिवसात सत्यवती आणि पराशरांचा केवटांच्या प्रथेनुसार विवाह झाला. दोघांच्या गृहस्थाश्रमाला आरंभ झाला. ती शुक्ल पक्षातली प्रसन्न चांदणी रात्र होती. यमुना द्वीप सौम्य शीतल चंद्रप्रकाशात उजळून निघालं होतं. द्वीपावर एकमेव असलेल्या पराशरांच्या कुटीत यापूर्वी न आलेली प्रसन्नता सामावली होती. पराशर आणि सत्यवती यांचा विवाह होऊन दोन मास लोटले होते. नवविवाहिता आनंदानं शृंगार करून पतीची प्रतीक्षा करीत होती. पतीच्या विरहात एका कातळावर बसलेली ती रमणी आपल्याच विचारांमध्ये मग्न होती. पराशरांशी विवाह होऊन ती अत्यंत सुखात होती. गेले दोन मास तर सुखाच्या सागरात विहार करीत होती. वरपांगी रुक्ष आणि कठोर दिसणारे पराशर कोमलवाणीनं भाषण करणारे अतिशय रुजू स्वभावाचे होते. त्यांच्या तपस्येच्या आणि अध्ययनाच्या समयी मात्र कुणीही व्यत्यय आणलेला त्यांना रुचत नसे. अगदी सत्यवतीने सुद्धा. सत्यवतीच्या आग्रहानं आसपासच्या ग्रामामध्ये ते जाऊ लागले. तेथील बालकांना, युवकांना, वृद्धांना भिन्न भिन्न समयी अध्यापन करू लागले आणि त्यामुळे विनासायास त्यांची उपजीविका होऊ लागली. सत्यवतीला चरितार्थासाठी नौका वल्हवण्याची आवश्यकता उरली नाही. आता केवळ पराशरांना एका स्थानाहून दुसऱ्या स्थानी नेण्यासाठी ती कार्य करत असे. मत्स्य व्यवसाय देखील आपोआप बंद पडला. तिचा अधिक काळ द्वीपावरच्या कुटीत आणि कुटीच्या परिसरांनी फुललेल्या फुलझाडांच्या औषधी वनस्पतींच्या सहवासात, पाकसिद्धीत, पराशरांच्या सेवेत आणि स्वतःच्या शृंगारात व्यतीत होई. आज देखील नित्यकर्म समाप्त करून सौम्यसा शृंगार करून कधीची पतीची प्रतीक्षा करत होती. ते मात्र ध्यानावस्थेतून बाहेर यायला विलंब करत होते. देवी सत्यवती. पराशरांचा स्वर ऐकून सत्यवती चमकली. उत्तरीय सावरीत उभी राहिली. फुरंगटून पाठ करून यमुनेच्या जळात आपलं प्रतिबिंब न्याहाळू लागले. आपण जलात आपला मुखचंद्रमा निरखून आकाशीच्या चंद्राला का लाजवत आहात? बघा, तो बिचारा लज्जेनं मेघांच्या आड मुख लपवून बसलाय. पराशर निकट येत म्हणाले. गोड शब्द बोलून मला रिझवू नका, रुसक्या स्वरात ती म्हणाली. दोन्ही स्कंधांना धरून तिच्याकडे आपल्या दृष्टीत दृष्टी मिसळत पराशर म्हणाले, किती रुष्ट झालीस? आपणही कमी विलंब केलात का? माझ्या कारणानं नाही झाला विलंब. रुष्ट व्हायचा असेल तर स्वतःवर हो. म्हणजे विलंब होण्याचं कारण तूच आहेस. सत्यवतीनं नुसती दृष्टी उचलून प्रश्नार्थक भावानं त्यांच्याकडे पाहिलं. तिच्या मत्स्याकृती नेत्रांच्या पापण्यांची मोहक हालचाल झाली. ती संकोचानं सुटण्याची धडपड करत होती. बाहुपाशात पूर्वी बसली होती, मग कातळावर जाऊन बसली. फुरंगटून म्हणाली, माझ्यापासून अंतर राखून राहा. मत्स्याचा गंध आला की आपला मस्तक शूळ उठायचा. आजवरच्या अनुभवानं तिला ज्ञात झालं होतं. त्यासाठीच तर विलंब झाला.
तुझ्या शरीराचा मत्स्यगंध आता कमी होऊ लागलाय. त्या स्थानी शरीराला सुगंध कसा येईल ह्याचा उपाय शोधत होतो. हाती लागता लागता विलंब झाला. तिच्याजवळ जाऊन बसत पराशर म्हणाले, मग लागला का हाती? होय, आज गवसला. उदयिक प्रयोगाला आरंभ करू. मग तुझ्या शरीराचा हा दर्प नाहीसा होऊन मंद सुवास दरवळेल तुझ्या अंगाशी, माझं स्मरण व्हावं म्हणून. या शोधात रात्रीचा दुसरा प्रहर पण हरवत चाललाय. त्याचं काय? हरवू दे. पौर्णिमेच्या मध्यरात्री पूर्ण चंद्रबिंब माथ्यावर असताना कवेत चंद्रमुखी असणं हे अधिक आनंददायी नव्हे का? पतीच्या तोंडून प्रशंसा ऐकून सत्यवती लाजेनं चूर झाली. आपली विद्वत्ता भावते मला. किती छान बोलता तुम्ही. आज आपण इथेच बोलत बसावंसं असं वाटतंय. मग त्यात समस्या काय आहे? काही नाही, तुला चालेल? मी तर आपणाशी संवाद व्हावा म्हणून प्रतीक्षा करत होते. मीच विलंब केला होय ना? हं. मुख दुसरीकडे वळवून कृतक कोपानं सत्यवतीनं रुकार दिला. प्रिये, आपला सुखसंवाद, एकमेकांबरोबर असणं, प्रेमालाप हे सगळं सातत्यानं टिकणारं नाही. मी जाणते ते. काही काळ हे उचित असतं. एकदा अपत्य संभव झाला की काळ बांधन येतच. हेच म्हणायचं आहे ना आपल्याला? नाही देवी, मला यापेक्षा अधिक कथन करायचं आहे. पराशर गांभीर्यानं म्हणाले. आपलं सगळं मला मान्य आहे. आपण अधिक श्रेष्ठ आहात माझ्यापेक्षा. मग अमान्य करून कसं चालेल? मनोविनोदाच्या कल्पनेत सत्यवती होती. पराशरांचा स्वर गंभीर कधी झाला हे जाणवलंच नाही. तुझ्या संदर्भात ते त्याच ठिकाणी समाप्त होणार आहे. म्हणजे? म्हणजे असं की अपत्यप्राप्तीनंतर आपण जे एकमेकांपासून विलग होऊ ते नेहमीसाठी. मी उमजले नाही. सत्यवती, मी तुला पूर्वीच बोललो होतो की माझ्या अपत्याची पुत्राची माता म्हणून केवळ मी तुझ्याकडे बघतोय. त्यामुळे अपत्य संभवानंतर तुझं माझं आयुष्यातलं स्थान ही पुत्राची माता हेच असेल, माझी प्रिया किंवा पत्नी म्हणून नसेल. का ते स्थान आपण अन्य कोणाला देऊ इच्छिता? खट्याळपणे ती म्हणाली, मी हे कदापि होऊ देणार नाही. सत्यवतीला अजूनही सहजच वाटतंय. नाही देवी, ते स्थान केवळ तुझं होतं, यापुढे कोणाचंही नसेल. पण मी एकटाच असेन माझ्या आयुष्या आयुष्याच्या प्रवासात. ब्रह्मविद्या संप्रदायाचा पाईक होऊन मी इथून निघून जाणार. आणि मी आणि माझं काय? तुझं आयुष्य भिन्न आहे. योग्य वेळेताच ते वळणावर वळेल. तुला त्या भरतवर्षाच्या सम्राज्ञी पदावर नेऊन विराजमान करेल. आपलं कथन मला उमजत नाही. आपण हे काय म्हणता आहात हे मी कधी इच्छिलं का? तुझ्या माझ्या इच्छेचा संबंधच नसतो. हे सगळं नियती नटीच्या अभिनयाचे विभ्रम आहेत आणि तिच्या इच्छेनुसार घडतंय. मी तुझ्या समक्षच तुझ्या पित्याला हे कथन केलं होतं. आपण मला भयभीत करता आहात. कृपा करून स्पष्टपणे कथन करावं. भयभीत करत नाही सत्यवती, सत्य कथन करतोय. सत्यापेक्षा स्पष्ट कथन करावं. सत्यवती आता गंभीर झाली. सत्य हे आहे प्रिये, येत्या काही दिवसात तुला मातृत्वाची चाहूल लागेल. एक महान आत्मा तुझ्या उदरी शयन करेल. यथावकाश तू त्याची माता होशील. काही काळातच आपला वियोग होईल, तो कायमचा. आणि आपण?
सत्य आणि स्पष्ट कथन करतोय. काही दिवसातच आपल्या पुत्राचं उपनयन करून मी त्याला इथून घेऊन जाईन. आणि मी तुझा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. मी म्हटलं त्याप्रमाणे भरतखंडाची तू सम्राज्ञी होशील. मला नकोय सम्राज्ञीपद. मी प्रसन्न आहे आपल्या लहानशा विश्वात. तुला नको असण्यानं ते थांबणार नाही आणि आणि आपला सहवास हवा असं असण्यानं मिळणार नाही, असंच ना? यावर कोणाचाच उपाय नाही. जे जसं घडणार आहे ते आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. मला हे कथन करण्याचा उद्देश, तुला हे विदित असलं तरी तुझ्या मनाची तशी तयारी असेल. ऐन समयी क्लेश कमी होतील. मी हे सतत स्मरणात ठेवीन हे. पण आपल्याला असं नाही वाटत की यामुळे मी सतत आपण मला कधी सोडून जाल या विचारानं अस्वस्थ होईन, या भयाच्या सावटाखाली कोमेजून जाईन. मी तुला जाणतो, तुझा स्वभाव धर्म जाणतो. याशिवाय हे देखील जाणतो की तुला पुढच्या जीवनाची मनाची सिद्धता करायची. त्यासाठी गर्भधारणेपूर्वी या विषयाचा विचार केला असला पाहिजे. तुझ्यासाठी ते उचित असेल. आपण जो विचार कराल तो योग्यच असेल. पण मला मात्र आपल्या सहवासाची आस आहे. तो जेवढा प्राप्त व्हायचा आहे तेवढाच होणार. या क्षणी देखील मी आहेच तुझ्याबरोबर. चंद्राची शीतल ज्योत्स्ना आहे, उत्तर रात्रीचा गारवा आहे, यमुना जलाचं मृदुल संगीत आहे. शिवाय काही क्षणातच काही क्षणात फुलं फुलतील, पाखरं गाऊ लागतील. ज्ञात आहे मला. अधिक शब्दजालात गुंतवू नका. आपला सचेत करण्याचा हेतू आला. मी विस्मरण होऊ देणार नाही, सत्यवती म्हणाली. काही काळ पती पत्नी एकमेकांजवळ मौन बसून होते. त्यांना जे काय गुज करायचं होतं ते शब्दापेक्षा मौनातून आणि स्पर्शातून अधिक मुखरित होत होतं. बराच काळ एकमेकांच्या सहवासात मूकपणे व्यतीत झाला आणि ब्राह्ममुहूर्ताचं स्मरण होऊन पराशर स्नानास्तव धूतवस्त्र आणायला कुटीत गेले. सत्यवती कितीतरी वेळ तशीच बसून होती, एकटीच विचारमग्न. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.